गोरे बुद्रुकमधील हा डोणजे चौक, ह्या डोणजे चौकामध्ये आता सिंहगडच्या विभागामध्ये हे डोणजे गाव येतं. ह्या चौकामध्ये आता 3 दिवस झाले सलग पावसाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यावेळेस पावसाचं प्रमाण वाढतं त्यावेळेस या चौकामध्ये मुख्य चौक आहे, इथं बसस्टॉपसुद्धा आहे. इथनंच पुण्याला जाणारे येणारे सर्व गोरे बुद्रुक, डोणजे, पायगुळवाडी, गोळेवाडीतील लोक या ठिकाणी थांबलेले असतात. या चौकामध्ये आपण पहा, इथं उभं राहायला सुद्धा जागा नाही आहे. <clears throat> या रस्त्याचं काम चालू ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस आम्ही बांधकाम विभागाला सांगितलं होतं की याला उतार हा व्यवस्थित उतार त्या ठिकाणी उजव्या बाजूने उतार द्या, पण त्यांच्या भोंगळ्या कारभारामुळं त्यांनी उतार दिला आणि चुकीच्या पद्धतीने या मोऱ्या केल्यामुळं हे दरवर्षी पावसाळ्यात हीच बॉम्ब आहे. आता हा रस्ता 2 वर्षापूर्वी झाला आहे. 2 वर्षापासून पावसाचं प्रमाण वाढलं की ही बॉम्ब या ठिकाणी होती आणि आम्ही वेळोवेळी आत्ता पण बांधकाम विभागाला परवाच पत्र दिलं की लवकरात लवकर याचं पाणी जाण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर कारवाई करा. कुठल्याही प्रकारची यांनी कारवाईसुद्धा केली नाही आणि ह्या 2-3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात एक 2-3 टू व्हीलरचे ॲक्सिडेंट झाले आणि लोक या ठिकाणी थांबलेले असतात. एखादी गाडी जोरात गेली की पूर्ण हे गटराचं पाणी या ठिकाणी आहे, तर ते पाणी लोकांच्या अंगावर उडतंय. अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी या बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे होती. हे डोणजे चौकातला विषय नाही, खानापूर चौकामध्ये पण हाच विषय आहे, नांदेड फाट्यावरती पण हाच विषय आहे. म्हणजे ह्या सिंहगड रोड जो आहे, सिंहगड रोडमधील मुख्य चौक या प्रत्येक ठिकाणी ह्या असेच प्रॉब्लेम झालेले आहेत. तर खरोखरच त्यांना आम्ही बराच वेळा पत्र देऊन पण यावरती कारवाई यांनी काय केली नाही. पण त्यांना सरकारला किंवा बांधकाम विभागाला खरंच लोकांची काळजी असेल तर त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी मोठा ॲक्सिडेंट थांबवायचा असेल तर लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी कारवाई करून हे पाणी कसं या पाण्याचा निचरा होईल हे पाहावं ही विनंती करतो. धन्यवाद.